नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे. तर त्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणे घेतलेले आहेत. ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर ते आठ तास भिजत ठेवूया. साधारण आठ तास झालेले आहेत. पाहू शकता एकदम सुटसुटीत असा साबुदाणा भिजलेला आहे. आता आपण हिरवं वाटण तयार करून घेऊया. हिरवं वाटण करण्यासाठी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. काही लोकांना उपवासासाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर जिरे चालत नाही, पण आपण इथे साबुदाणे वडे उपवासासाठी करत नाही, सहज खाण्यासाठी म्हणून करते. तर त्यासाठी इथे मी कढीपत्ता, जिरा आणि कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. वाटण करत असताना कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर जिरंसुद्धा वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी साधारण तीनशे ग्रॅम शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. ते आता खलबत्त्यामध्ये जाडसर वाटण करून घेऊया. एक किलो उकडलेले बटाटे आहेत ते कुस्करून घेऊया आणि या भिजवलेल्या साबुदाणा वड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर जाडसर तयार केलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकून घेऊया. चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार साखर टाकून घेऊया. त्यानंतर तयार केलेले हिरवं वाटण आहे ते सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांचा आकार करून घ्या. अशा प्रकारे साबुदाणा वडे तयार करून झाले आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले साबुदाणा वडे आहेत ते फ्राय करून घेऊया तुपामध्ये. साधारण तीन ते चार मिनिटं साबुदाणा वडे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, साधारण लाल कलर येईपर्यंत. अशा प्रकारे साबुदाणा वडा तयार करून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.